जाता जाता काय झालं? वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. एक गोरी भुरकी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रांड द्वाड आहे, काय रांड द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामानं ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडणार कसं? त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. तिकडे काय झालं? त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबाबांना पंचायत पडली. पुढे कोणतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरस लग्न लावलं, उभयंतांना गौरीहारावरती निजवलं, दोघीच उभी केली.
हे फोटो दीपक दिव्याचे.
मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला पिण्याकरता दूध ठेव, एक कोरा करा जवळ ठेव, दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल, आमच्या चोरीनं तोंड बांधून टाक, सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला, भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला गेले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? तिनं सकाळी उठून स्नान केलं, आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली, तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिलं, वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा वर नाही, मी याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची अंगठीची खूण काही पटेना. आई बाबांना पंचायत पडली. तिचा नवरा कसा सापडणार? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईनं पाणी घालावं, भावाला गंध लावावं आणि बापांना विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केली, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासीने येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासीने यजमानीस सांगितलं.
हे घेतलं.
त्यांनी पालखी पाठवली. आदर तितक्यानं करीत नवऱ्याला ओळखलं, नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं ताट टाकलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं. ही सगळी तिचीच कृपा. सासर माहेरची घरदारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाच्या चरणी प्रार्थना. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ.
दिवे लावून घेता.
हो. आरती करायची. तू करायचं काय?
ठीक आहे.
दिली.
दिले ना? ठीक आहे.
नाही नाही नाही. लावायचं.
हा, हे करते मी, बाकी हाताने हे करते, भिजवते, म्हणजे मग लागतील पटकन. तेच करते.
लावू ना गुरुजी?
हा, लावा. त्यांना समोरच बसवून दिली.
काही मोठे नाही आहे का?
ते घालून वाटतंय
आधी मधल्या लावा,
हा हा.
हाताला.
गुरुजी, 5 मिनिटं थांबता येईल का?
बाहेरच्या लगे आत हात नाही घालता येणार.
आई बाबा यायचंय.
हो
मग चहा ब्रेक करायचा का जरा?
हो, अर्धा कप चहा.
मग मग दिवे लावू नको का?
तीनच लावले.
असू दे, ते लावलेले राहू दे, परत तेल घालून परत लावू.
बर, चालेल.
हा, आता ते लावले ते नको करायला. चल चल, चहा ब्रेक करायला.
आणि हा लावताना मधनं लावत आलात ना की सोपं पडतं, बाहेरच्या पैकी आत हात घालता येतो.
हा हा.
हो, हात हे होतो.
हो.
तेल घालून ठेव, त्याच्यावर घालून.
उदबत्ती भिजवा सरळ तेलात आणि लावा, म्हणजे मग
हा चालेल.
मी करू का उपमाला फोन?
बस बस.
येत आहेत का ते 5 मिनिटात?
हा, आपण चहा करून घेऊ.
हो.
आरती कोण?
तीच म्हणे, प्रियाच म्हणे. तुला येते का?
नाही.
कुठली आहे?
चाल चाल
जयदेवी म्हणे.
हा, जयदेवी तेच मी म्हटलं.
तीच आहे ना? मग येईल की आपल्याला
सोनिया काठी.
सगळ्यांना येईल.
सोनिया काठी.
ऐक ना, तोवर एक मिनिट लावायचे तर मोबाईलवर लावा, म्हणजे तुम्हाला कळेल.
ऐकता येईल. तर म्हणून घ्या.
त्याच्यातलं
मोबाईलवर ऐक, म्हणजे एकदा तुम्हाला थोडं रिवाईज होईल.
हा, तर आम्ही चहा घेतो.
सहा आकडा आहे तिथपर्यंत आता म्हणायचं, शेवटच्या कडे रात्री म्हणायचं.
तू चहा ठेव, तू चहा ठेव.
वाचून घे.
मी सांगते.
किती जण जरा सांगा.
तू आठा कुठला
यांचा पण ठेवते.
खूप स्लो आहे म्हणून.
चर्चा नको, मला
ती आपल्याला रात्री मिळेल.
ती खूपच स्लो आहे ना, म्हणूनच त्याची चाल कशी आहे.
जायचं पुढे.
हो, साधा गडबड.
लाव.
ए, आली ना? इकडे ये.
ह्या गाढवाची त्या रात्री लावायचं ना परत.
प्रिया, लक्षात ठेवा, गाढवाची त्या रात्री लावायच्या. रात्री सगळं पूर्ण आरती म्हणायची, लक्षात ठेव.
थोडे घेतले त्या रात्रीच्या आकडे ठेवले
ताई, आधी बघ,
सहाव्यापासून पुढे रात्री.
आधी खायला द्यायचं का सगळ्यांना का काय?
ते एकच कडवं रात्री म्हणायचं.
नाही खाणार?
बाकी नाही, चातुर्मास नाही.
हो.
बाकी कुठल्याही आरत्या म्हणलीस तरी चालते रात्री. देवीची एक शेवटचं कडवं
हा, दाखवते जरा 5-6 पर्यंत तुम्ही म्हणलं तर पोहोचा.
सांगतो, फोटो काढून ठेव.
हो. मोबाईल.
हो. हा, आरती म्हटलं घरी गेला तर इथेच म्हणायची ना?
हो, इथे इथेच हे इथेच ठेवणार ना तुम्ही.
हा. हो, म्हणजे आल्यानंतर.